PraveshExamमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नंबर सिस्टम म्हणजेच संख्या प्रणालीच्या काही अशा जबरदस्त tricks बघणार आहोत, ज्या स्पर्धा परीक्षांमध्ये तुमचा खूप महत्त्वाचा वेळ वाचवतील आणि तुम्हाला इतरांपेक्षा नक्कीच पुढे ठेवतील. आता बघा, रेल्वे असो, बँकिंग असो किंवा SSC, कोणतीही परीक्षा घ्या, वेळेचा दबाव तर असतोच आणि त्यातल्या त्यात गणिताचे प्रश्न वेळेत सोडवणं म्हणजे एक मोठी शर्यतच असते, नाही का? पण काळजी करू नका, आजच्या या विश्लेषणानंतर ही शर्यत जिंकणं तुम्हाला खूपच सोपं वाटेल. एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही शॉर्टकटच्या इमारतीसाठी ना बेसिक्सचा पाया एकदम मजबूत लागतो. चला तर मग सुरुवात करूया याच पायाच्या बांधणीपासून.
सम, विषम, मूळ आणि संयुक्त ही नावं ऐकून शाळेची आठवण झाली ना? पण या फक्त व्याख्या नाहीत, तर परीक्षेत योग्य ट्रिक निवडण्यासाठीची ही आपली हत्यार आहेत. सम म्हणजे जी दोनने भाग जाणारी संख्या, विषम म्हणजे जी दोनने भाग जात नाही, मूळ संख्या म्हणजे जी फक्त स्वतःच्या आणि एकच्या पाड्यात येते आणि या तिन्हीमध्ये ज्या बसत नाहीत त्या बाकी सगळ्या म्हणजे संयुक्त संख्या. हे ओळखता आलं की पुढचा प्रवास सोपा होतो.
आणि आता सुरू होतोय खरा खेळ, विभाज्यतेचे नियम म्हणजेच डिव्हिजिबिलिटी रूल्स. हे नियम म्हणजे एक प्रकारचं एक्सरे विजनच आहे, ज्यामुळे प्रत्यक्ष भागाकार न करताच आपल्याला संख्यांचे आतले संबंध दिसू लागतात. चला तर मग काही बेसिक पण खूप महत्वाचे नियम बघूया. दोनची कसोटी सोप्पं आहे, शेवटचा अंक सम हवा. तीनसाठी काय? दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज तीनच्या पाढ्यात यायला हवी. चारसाठी शेवटचे फक्त दोन अंक चारने भाग जाणारे हवेत. पाचची कसोटी तर सगळ्यात सोपी, शेवटी 0 किंवा 5 हवा. आणि सहासाठी ती संख्या 2 आणि 3 या दोन्ही कसोट्यांमध्ये पास व्हायला पाहिजे. आहे की नाही सोपं? आता थोडे पुढचे नियम पाहू. 8ची कसोटी 4 सारखीच आहे, पण इथे शेवटचे 3 अंक तपासायचे. 9ची कसोटी म्हणजे 3च्या कसोटीची जुळी बहीणच, फक्त अंकांची बेरीज 9ने विभाज्य हवी. 10ची तर सगळ्यांनाच माहिती आहे, शेवटी 0 हवा. आता येते 11ची कसोटी. ही थोडी खास आहे, जरा नीट लक्ष द्या. यात काय करायचं? एक आड एक अंकांची बेरीज करायची आणि मग त्या बेरजांमधला फरक काढायचा. तो फरक जर 0 किंवा 11च्या पटीत आला तर समजायचं की आपलं काम झालं. ओके, तर विभाज्यतेचे नियम आपण पाहिले. आता पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे लसावी आणि मसावी, म्हणजेच LCM आणि HCF. यावर आधारित प्रश्न तर परीक्षेत हमखास असतोच. यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, लसावी म्हणजे अशी लहानात लहान संख्या जी दिलेल्या दोन्ही संख्यांच्या पाढ्यात येते आणि मसावी म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या जिच्या पाढ्यात दिलेल्या दोन्ही संख्या येतात. लघुत्तम आणि महत्तम या दोन शब्दांमध्येच सगळा खेळ आहे.
आता हे काढायची सगळ्यात प्रभावी पद्धत म्हणजे मूळ अवयव पद्धत. पहिलं काम काय करायचं? संख्यांचे मूळ अवयव पाडायचे. लसावीसाठी दिसणाऱ्या सगळ्या अवयवांची सर्वात मोठी पॉवर घ्यायची आणि मसावीसाठी फक्त कॉमन असलेल्या अवयवांची सर्वात लहान पॉवर घ्यायची. जसं इथे 12 आणि 18च्या उदाहरणात अगदी स्पष्ट दिसतंय. आणि हे आहे ते आपलं सुवर्णसूत्र, एक जादूचा फॉर्म्युला. कोणत्याही दोन संख्यांचा लसावी आणि मसावी यांचा गुणाकार हा त्या दोन संख्यांच्या गुणाकारा इतकाच असतो. हे एक सूत्र म्हणजे अनेक अवघड प्रश्नांची मास्टर की आहे. हे तर लक्षात ठेवायलाच हवं. चला, आता आपण शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया, बाकी किंवा शेषफळ. मोठ्या संख्यांचा भागाकार करून बाकी काढण्याचे प्रश्न खूप वेळखाऊ वाटतात, नाही का? पण थांबा, त्यामागचं रहस्य उलगडलं की सगळं सोपं होतं. बाकी म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर भागाकारानंतर उरलेली संख्या. जसं की 17ला 5ने भागल्यावर 3चा पूर्ण भाग लागतो आणि 2 उरतात. ही जी 2 आहे ना, ती म्हणजे आपली बाकी. अगदी बेसिक कन्सेप्ट आहे. आता या आहेत काही जबरदस्त शॉर्टकट युक्त्या. बेरजेची बाकी काढायची असेल तर थेट संख्यांच्या बाकींचीच बेरीज करा. गुणाकारासाठीही तोच नियम लागू होतो. आणि सगळ्यात भारी आहे ती घातांकाची ट्रिक. यात मोठ्या पॉवर्ससाठी बाकीचे एक चक्र म्हणजे एक सायकल तयार होते. ती सायकल एकदा का ओळखली की उत्तर अक्षरशः सेकंदात मिळतं. बरं, थेअरी तर खूप झाली. आतापर्यंत आपण जे काही शिकलो ते प्रत्यक्ष परीक्षेत आलेल्या प्रश्नांवर वापरून पाहूया. तेव्हाच या ट्रिक्सची खरी ताकद कळेल, नाही का? हा बघा, SSC CGL परीक्षेत आलेला प्रश्न आहे. दोन संख्या आहेत, 12 आणि 18. त्यांचा मसावी आहे 6. तर लसावी किती? आठवते का ते आपलं सुवर्णसूत्र? लावा बरं डोकं. अगदी बरोबर. लसावी गुणिले मसावी बरोबर संख्यांचा गुणाकार. ह्या सूत्रानुसार आपलं उत्तर आलं 36. पाहिलात, जवळजवळ पेन न उचलता उत्तर आलं. हीच तर आहे या फॉर्म्युल्याची कमाल. आता हा रेल्वेच्या परीक्षेतील प्रश्न बघा. 257ला 9ने भागल्यावर बाकी किती उरेल? आता खरंच 257ला 9ने भाग देत बसायचं का? अजिबात नाही. आपल्याकडे याच्यासाठी पण शॉर्टकट आहे.
इथे 9ची विभाज्यतेची कसोटीच आपल्या शॉर्टकट आहे. काय करायचं? फक्त अंकांची बेरीज. 2 अधिक 5 अधिक 7, उत्तर आलं 14. आता फक्त 14ला 9ने भागा. बाकी किती उरते? 5. म्हणजे 257ला 9ने भागल्यावरही बाकी 5च उरणार. झालं, उत्तर आलं काही सेकंदात.
तर आजच्या विश्लेषणातील सर्वात महत्त्वाचे मुद्दे कोणते? 2, 3, 5, 9 आणि 11च्या विभाज्यतेच्या कसोट्यांवर प्रभुत्व मिळवा. आपलं सुवर्णसूत्र लसावी गुणिले मसावी बरोबर संख्यांचा गुणाकार हे कधीही विसरू नका आणि बाकीचे अवघड प्रश्न सोपे करून सोडवा.
आता या सगळ्या tricks तुमच्याकडे आहेत, तर मग सांगा, संख्या प्रणालीच्या कोणत्या भागाचा सराव तुम्ही सर्वात आधी करणार आहात? विभाज्यता, लसावी मसावी की बाकी? विचार करा आणि आजच सरावाला सुरुवात करा.
आणि हो, अधिक सरावासाठी मोफत सरकारी परीक्षांच्या मॉक टेस्ट आणि AI आधारित लर्निंग टूल्ससाठी PraveshExam.comवर नक्की नोंदणी करा.
जर हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक, कॉमेंट करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या भागात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासोबत.